मित्रांनो, फक्त 1.5 लाखापासून कार सुरुवात होणार आहे, तर कंटिन्यू व्हिडिओ पहा. आपल्या युट्यूबवरती नवीन व्हिजिट केला तर युट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. डेली लेटेस्ट अपडेट आपण देत असतो. फोर्ड आयकॉन गाडी आहे. गाडीचा नंबर KA 13 M 6804 number आहे. डिझेल, ॲव्हरेज याला 23 आहे. 2029पर्यंत गाडीचे पेपर्स क्लिअर आहेत. गाडीचं मॉडेल 2009चं आहे. AC गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला आहे, सेंट्रल लॉक सिस्टम आहे. ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहेत. गाडीचे सेकंड की विथ रिमोट गाडीला अवेलेबल आहे. 1,55,000 रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे, निगोशिएबल केले जाईल. गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे जयसिंगपूर, कोल्हापूर येथे. कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओमध्ये खालच्या बाजूला दिलेला आहे. 7722029111 नंबर आहे. पुढे येणाऱ्या गाड्यांच्या प्रत्येक गाडीच्या खाली नंबर वेगळा आहे. चेकआउट करून कॉल करा. प्रत्येक कस्टमर वेगळा असणारे गाडीचे विक्रेते आहेत, त्यांचे नंबर वेगळे आहेत, तर चेक करा. बजेटमध्ये गाडी असणार आहेत, तर कंटिन्यू व्हिडिओ पास स्किप करू नका. नेक्स्ट गाडी आपल्याला स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला आलेले आहे. बलेरो ZLX गाडी आहे. गाडी बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीचं मॉडेल 2015च आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला 80%मध्ये आहेत. विथ मॅगव्हील्स गाडीला आहेत. गाडीची प्राइस सांगितलेलं आहे 6,25,000 रुपये. गाडी बघायला भेटणार आहे आपल्याला स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिलेला आहे, त्याच नंबर तुम्ही संपर्क करा. प्रत्येकांचे नंबर वेगळे आहेत. नेक्स्ट गाडी आहे मारुती अल्टो गाडी आहे LXIमध्ये. गाडीचं मॉडेल 2010चं आहे, सेकंड ओनरमध्ये. गाडीचा इन्शुरन्स एक वर्ष व्हॅलिड आहे. पासिंग गाडीचं 2030पर्यंत आहे क्लिअर. पाचशे टायर गाडीला नवीन ब्रँड बसवलेला आहे. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे, AC आहे. कंपनी सीट कुशन्स गाडीला आहे. स्मूथ इंजिनमध्ये. 1,30,000 रुपये गाडीची प्राईस सांगितलेलं आहे, निगोशिएबल केलं जाईल. नेक्स्ट गाडी आहे टाटा सुमो गोल्ड गाडी आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आलेले आहे. DI इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीचं मॉडेल 2013 ऑक्टोबरचं आहे, 9 सीटरमध्ये. गाडीचा ओनर थर्ड आहे. AC गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे. इन्शुरन्स गाडीचा डिसेंबर 2025 पर्यंत व्हॅलिड आहे. PUC गाडीची व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. 3,50,000 रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे, निगोशिएबल केले जाईल. नेक्स्ट गाडी आपल्याला सज्जाद गळते यांच्याकडून आपल्याला इटिओस JD 2012 model डिझेलवरती. गाडीचं रनिंग झालेलं आहे 1,28,000 किलोमीटर. ओनर गाडीचा चौथा आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीचं सस्पेन्शन चेंज केलेलं आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे, पॉवर विंडो आहे, सेंट्रल लॉक रिमोट गाडीला आहे. नॉन ॲक्सिडेंटमध्ये गाडी असणार आहे. 2,50,000 रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करून गाडीची डिटेल घेऊ शकताय. 9552747330 नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे जाधव मोटर्स यांच्याकडून आपल्याला बलेरो SLX गाडी आहे. 7 सीटरमध्ये गाडी असणार आहे, सिंगल ओनरमध्ये. गाडी सील सील आहे. रनिंग झालेलं आहे 74,845 किलोमीटर. AC गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो चार आहे. टायर गाडीला दोन नवीन आहेत. प्राइस सांगितलेलं आहे 2,85,000 रुपये, निगोशिएबल केलं जाईल. गाडी बघायला भेटणार जाधव मोटर्स, आजरा, पोर्नोल येथे. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिलेला आहे, त्याच नंबर तुम्ही संपर्क करा. 9527173991 नंबर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक प्लीज करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.